जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहर व नवापूर येथे अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सदतीस सिलेंडर, सात इलेक्ट्रिक मोटर, चार वजन काटे असा एकूण तीन लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यात वेळोवेळी अवैध बाबींवर कारवाई करण्याचे आदेश यापूर्वीच पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी दिले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेकडून वेळोवेळी अवैध बाबींवर कडक कारवाई देखील करण्यात येत आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदामार्फत बातमी मिळाली की नंदुरबार शहरातील गाझीनगर परिसर, भोणे फाटा परिसर, पटेलवाडी परिसर तसेच नवापूर येथील सरकार चौक परिसरात काही इसम हे विना परवाना घरगुती वापराचा गॅस, सिलेंडरमधील गॅस हा मोटारीच्या सहाय्याने वाहनांमध्ये भरून रिफिलिंगचा व्यवसाय करीत आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने पथके तयार करून कारवाई करणेकामी रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखेचे नंदुरबार शहरातील पथकाने मिळालेल्या बातमीनुसार शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता इसम हे विनापरवाना गॅस रिफिलिंग करीत असल्याचे दिसून आले. त्यामध्ये गाझीनगर परिसरात अफसरोद्दीन नवाजोद्दीन काझी गाझीनगर, नंदुरबार भोणे फाटा परिसरात दिनेश लोटन चौधरी भाटगल्ली शनी मंदिराजवळ नंदुरबार गांधीनगर नंदुरबार, पटेलवाडी परिसरात आसिफ दादाभाई पिंजारी बीसी हॉस्टेलसमोर पटेलवाडी नंदुरबार, पटेलवाडी परिसरात फयाज सईद कुरेशी मंगळ बाजार नंदुरबार दुकान मालक आमीन वाहिद पिंजारी पटेलवाडी नंदुरबार यांच्याविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेच्या नंदुरबार शहरातील पथकाकडून कारवाई करण्यात आली. तसेच नवापूर येथील सरदार चौक परिसरात जुनेद फारुख काथावाला सरदार चौक श्रीकृष्ण मंदिर समोर नवापूर याच्याविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेचे नवापूर पथकाकडून कारवाई करण्यात आली आहे. सदर अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या नंदुरबार शहर व नवापूर येथील इसमांवर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत त्यामध्ये सदतीस सिलेंडर, सात इलेक्ट्रिक मोटर, चार वजन काटे असा एकूण तीन लाख वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला असून सदर इसमांवर भान्या संहिता कलम दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी, एकशे पंचवीस सह जीवनावश्यक वस्तू अधि कलम तीन व सात प्रमाणे संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोपनी मुकेश पवार, पोहेको मुकेश तावडे, मनोज नाईक, सजन वाघ, राकेश वसावे, महेंद्र नगराळे, जितेंद्र तोरवणे, विशाल नागरे, दादाभाई मासूळ, राकेश मोरे, पोना मोहन ढमढेरे, अविनाश चव्हाण, पोको अभय राजपूत, राजेंद्र काटके, यशोदी पोरगले, रामेश्वर चव्हाण, आनंदा मराठे यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.